काय हा?
अशी गुंजी ही रेणवी आहे, गुंजी आहे, कोकेर आहेत, काय देऊ बोला. ही बघा गुंजी. काय देऊ बोला.
कोळंबी कशी ती?
100 रुपये कोलबी, 100 रुपये कोलबी धरा.
आणि गुंजी?
हे बघ, कोंबी ठेवली ती.
गुंजी कशी?
त्या पालवा तर सुका घालून म्हणजे मावरा बिवरा मी जास्ती दिला. अच्छा, बरं.
ती कसली मच्छी?
हे कोकेर चांगले आहेत, ही दांडवशी आहे, ही चिंगला 100 रुपये. आणि म्हणून मावरा बिवरा मी जास्ती दांडवी सासू.
आणि ह्या काय हा?
ही रेणवी आहे, ते बी मस्त आहेत मच्छी दांडवशी. हे घ्या कोलबी घ्या, खैली घेता बोला. काय देऊ कोलबी? बाई, काय देऊ तुम्हाला?
आणि दुसरी नाही का?
हे देव, हे देव.
ते काय आहे?
हे दांडवशी आहे, रेणवी मस्त मच्छी आहेत, काटा नाही त्यात.
कशी ती?
ही बी चांगले आहेत.
ती कशी?
हे 500चे चार न्या.
500चे चार.
देव बोला, कशी ती बोला, तुम्हाला न्या.
काय घ्यायचं?
चिंगले साप.
लावा त्याच्यावर काही व्यवस्थित.